या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
अक्कलकोट रोड गांधीनगर झोपडपट्टी तीन नंबर येथे शॉर्ट सर्किट लागल्यानंतर गॅस सिलेंडर काढताना स्फोट झाल्याने आर्थिक नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अक्कलकोट रोड येथील गांधीनगर बाग तीन येथे राहणारे विठ्ठल श्रीराम यांच्या घरात रात्री साडेनऊच्या सुमारास शॉर्ट सर्किट लागल्याने शॉर्ट सर्किटने घराला आग लागल्याची माहिती या भागातील नागरिक संदीप मंजुळे यांनी फोन करून अग्निशामक दलाला माहिती कळवली. अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी आल्यानंतर आग विझवत असताना घरातील गॅस सिलेंडर बाहेर काढण्यासाठी आत जात असताना अचानक स्फोट झाला. त्यापूर्वी आणखी एक सिलेंडर बाहेर काढले, त्यामुळे अनर्थ टळला. यावेळी शेजारी राहणारे मनोज सिलगारी, संदीप मंजुळे यांनी माहिती दिली. या स्फोटामुळे शेजारच्या घरांचाही नुकसान झाले आहे. अग्निशामक दलाचे प्रमुखांनी यावेळी झालेल्या घटनेबाबत अधिक माहिती दिली. गेल्या पंधरा दिवसात या भागात ही दुसरी घटना आहे.
आम्ही आम्ही त्यांच्या शेजारी आहे.
हां.
आमचं पण किचन कट्टा पडलेला आहे. जीवितहानी तर काय.
तुमचं नाव काय? नाव काय?
मनोज सिलगारी, मनोज सिलगारी.
हं. किती वाजता घटना घटना?
मनोज. साडेनऊच्या दरम्यान आमच्या बाजूला आवाज येत होता.
बा हं. त्यांचं नाव का बाजूवाल्याचं?
सिल अंबादास सिलगारी.
अ, माझं नाव संदीप मंजुळे आणि ज्या ठिकाणी घटना घडली त्यांच्या शेजारी बोलते.
हं. हं.
साधारणतः साडेनऊ वाजता अ, घरात आग लागल्या, पण एक- एवढं एक्झॅक्टली कळलं नाही. स्मेल होतं त्यामुळे आम्हाला कळलं नाही, पण नंतर बघितलं तर आत ऑलरेडी आग लागलं होतं आणि आत जाण्यासारखं पण नव्हतं. त्यामुळे आम्ही अंब आपलं फायर ब्रिगेडला कॉल करून त्यांना बोलवून घेतलं आहे.
घर मालकाचं काय नाव?
विठ्ठल श्रीराम.
किती वाजता घडलं ही घटना?
साडेनऊ.
किती टाक्या स्फोट झाला आहे?
एक टाकी स्फोट झाला आहे. हां, मेजर म्हणजे टाकी स्फोट झाला, शॉर्ट सर्किट झालं आहे. फक्त घरचं ऑलमोस्ट सगळं ऑलमोस्ट नुकसान झालं घरचं, सात सेवन्टी पर्सेंट डॅमेज झालं आहे.
आतमध्ये गेल्यावर काय झालं नेमकं?
सदर ठिकाणी आल्यावर आगीचे स्वरूप बघून आम्ही आग विझवायसाठी आतमध्ये गेलो. माहिती विचारताना गॅस सिलेंडर आहे म्हणून कळालं. दोन गॅस सिलेंडर होते. एक गॅस सिलेंडर काढल्यावर दुसरे काढायला जाताना तेवढ्यात स्फोट झाला आणि आमचं पाण्याचा मारा पण चालू होता. तेवढ्यात स्फोट झाला. जीवितहानी वगैरे कुठलं काही झालेलं नाही.
ओके.
नमस्कार. नऊ वाजून सदोतीस मिनिटांनी रविवारपेठ मुख्य अग्निशमन केंद्र येथे कॉल आला की इथे या ठिकाणी आग लागली आहे. ज्यो ज्योती ज्योती हा ज्योती टेक्स्टाईल गांधीनगर येथे आग लागलेली आहे. सदर आम्ही जवळच Akkalkot M I D C केंद्रातील दोन्ही फायर ब्रिगेडच्या गाड्या घटनास्थळी पाठवल्या. सदर दोन्ही गाड्या घटनास्थळी येताच असं समजले की आतमध्ये गॅसचे सिलेंडर दोन आहेत. एक सिलेंडर त्वरित परत आगीच्या गा आगीची थोडं स्वरूप मोठं असल्या कारणाने आपण मुख्य रविवारपेठ अग्निशमन केंद्र येथील एक फायर टेंडर घटनास्थळी रवाना केले आणि घटनास्थळी तीन गाड्या उपस्थित आहेत आणि एक सिलेंडर काढत असताना दुसऱ्या सिलेंडरचा ब्लास्ट झालेला आहे.
आणि याच्यात कोणतीही जीवितहानी नाही, जीवितहानी झालेली आहे.
घर मालकाचं नाव काय?
अद्याप कोणतीही माहिती समजलेली नाही आहे. माहिती समजल्यावर सांगते. विठ्ठल श्रीराम घरमालकाचे नाव.
हां हां
దీపం అంటించి పోయిర్రు ఇంట్లో. దీపం అగ్గి అంటే అన్ని బట్టలు ఉండే ఆడ, అంటే గ్యాస్ కొట్టయింది
गॅस स्फोट అయింది. ఎప్పుడైంది?
ఇప్పుడే అయింది, అర్ధ పంద్రా మినిట్ కింద.
టైమింగ్?
साडेनऊ साडेनऊ.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.